चिंचोली गुरव येथे 1 ऑगस्ट 2024 रोजी गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घालत एका पाठोपाठ तीन ठिकाणी घरफोड्या करत लाखो रुपयांचं सोने नाणे यासह रोख रक्कम लंपास केली असल्याची घटना घडली आहे. हे अज्ञात चोरटे झोपलेल्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर स्प्रे फवारणी करत असल्यामुळे झोपलेल्या व्यक्तींना गुंगी येत आहे, त्यामुळे घटना लक्षात येत नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. काही घरफोड्या घटनेमध्ये घरातील व्यक्तींवर स्प्रे मारल्यामुळे अनेकांना जागच आल्या नसल्याचं देखील त्या व्यक्तींकडून सांगितलं जात आहे. संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव येथील बागतवाडी रस्त्यालगत वास्तव्यास असणारे बबन भीमराज गोडगे यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत उचकापाचक करून अंदाजे 4 तोळे सोने लंपास केलं असल्याचं सांगितलं आहे. तर दुसऱ्या घरफोडी घटनेमध्ये नाना त्र्यंबक गोडगे यांच्या इंद्रप्रस्थ बंगल्यात चोरट्यांनी लक्ष करत कपाटात असणारे 3.5 तोळे सोने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. तर त्यांच्या जवळच हाकेच्या अंतरावर असणाऱ्या संतोष राधाकिसन गोडगे यांच्या घराच्या खिडकीचं ग्रिल तोडून घरातील सामान बाहेर घेत उचकापाचक करून 2 तोळ्याची पोत तसेच एक चैन व जोडवे असे दोन तसेच 2 ते 3 हजार रुपये चोरून नेत चोरट्यांनी पोबारा केला आहे. जवळपास 8 ते 10 लाख रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चिंचोली गुरवमधून लंपास केल्याने शेतकरी वर्गात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. परिसरामध्ये वारंवार अशा प्रकारच्या चोरीच्या घटना घडत असल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील आता नागरिकांकडून प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. पोलिसांनी सदर अज्ञात चोरट्यांचा शोध घेऊन आम्हाला योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी येथील सामाजिक कार्यकर्ते विजय गोडगे यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे. घटनास्थळावर संगमनेर तालुका पोलीस स्टेशनच्या वतीनं घटनेची दखल घेत पाहणी करण्यात आली आहे. पोलिसांकडून पंचनामा करण्याचं काम सुरू आहे. तर श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आले होते. या अज्ञात चोरट्यांचा लवकरात लवकर शोध लावावा अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत.
पूर्ण सांग. रेश्मा नानासाहेब गोडगे, चिंचोली वस्तीवर चोरी झाली.
तुमच्या वस्तीवर?
हा, रात्रीची 1:30च्या टायमाला थोडे पाण्यात आले खिडकी वाटा, पण घरचे म्हणून पाहिलं नाही लवकर वेळेवर. 3.5 तोळे सोनं गेलं.
हं.
पैसे नाही गेले, पैसे नव्हतेच, पैसे गेलेच नाही. आणि गंठण होतं, राणी हार होता 1.5 तोळ्याचा आणि कानातली जुबी होती, पायातली जोडी होती. एवढ्या वस्तू गेल्या. हा. पण पोलिसांनी लवकर काळजी करून चौकशी केलीच पाहिजे ना, असं आमची एवढी गरिबाची शेतकऱ्याची विनंती. आम्ही गरीबच माणसं होतो पहिले, आता तसे काम करूनच आहे ना.
तरी सगळे झोपलेले असताना बाहेरून कडी उघडून चोरट्यांनी 4 तोळे सोनं गेलं आहे आमचा अंदाजे. जे आता कमी जास्त त्याच्यात लहान छोटं मोठं असं सगळं मिळून 4 तोळे सोनं गेलं.
हं, हं. काही रक्कम होती का?
रक्कम नाही गेली, रक्कम जे आहे ते गेलं.
नाही ना? हां, हां.
फक्त सोनं गेलं, बाकी काही गेलं.
ही घटना तुम्हाला कधी कळाली नेमकी?
हे रात्री आम्ही 1 वाजता सुनबाई जागी होती.
हां.
सुनबाईने ती परत झोप लागली तिला, परत झोपून घेतला आणि 2 वाजता परत उठली ती दचक झोप अशी.
हां.
उठल्यावर मग तिने पाहिलं दरवाजा उघडा आहे, कपाटाचा दरवाजा उघडा आहे, मेन गेट उघडं होतं ते पाहिलं. आणि मग तिने आम्हाला नंतर उठवलं. आम्ही शेडमध्ये झोपेलो तिकडे ना, तर तिने उठवलं आम्हाला.
हं.
म्हणून मग ते आमचं सगळं मग बाहेर फोन फिरवले, चर्चा झाली आम्ही सगळे तोपर्यंत असं.
तिथून पुढे चर्चा झाली.
आणि
काय त्यांचे हं.
आणि मग नंतर ते पण
त्याच्यानंतर मी 2 वाजता 2च्या दरम्यान मी त्या पोलिसांना फोन केला संगमनेर तालुक्यातले, तर त्यांनी फोन नाही उचलला.
हं.
मी मग 100 नंबर डायल केला आणि फोन नगरला लागला. आणि मग त्याच्यानंतर ते म्हटले की मी 5-1 मिनिटानंतर मी संगमनेरला सांगतो व अशा अशा ठिकाणी चोरी झालेली आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी जावा असं. मग त्या ठिकाणी मग इथं आलते नंतर मग पोलीस आणि मग बघून गेले की चोरी झालेली आहे की नाही सत्यात असं.
गाडी
आणि अजून 2 ठिकाणी पण झालेली आहे, अशी एकाच ठिकाणी नाही तर 2 ठिकाणी झालेली,
जागी होती ती.
दुसऱ्या ठिकाणी कुठं कुठं झाले?
3 ठिकाणी झाली.
3 ठिकाणी झाले. आता इथं एक अनिल बबन गोडगे चिंचोली गुरव आणि नानासाहेब त्रिंबक गोडगे आणि एक संतोष राधाकिशन गोडगे.
त्यांचे काय नाव आहे? हां. हां. हां.
नानासाहेब गोडगे यांच्या इथं साधारणतः 6-6.5 तोळे असेल, आमची इथं 3, 3.5, 4च्या दरम्यान असेल, म्हणजे 3.5, 4च्या दरम्यान असेल.
हां, हां.
आणि संतोष राधाकिशन गोडगे यांचे तर 2.5 तोळे सोनं एवढं लंपास झालेलं आहे, इथून चोरी झालेलं आहे.
ते काय स्प्रे मारला असं कळलं होतं, काय नेमकं ते?
हा स्प्रे पण मारला होता तोंडावर आणि आमच्या वहिनींनी मला उठवण्याचा प्रयत्न केला ना, हा असं तोंडावर इथं स्प्रे मारले मला.
इथं मारला होता का तुमच्याकडे इथं कुठं? हां, हां, हां.
आणि वहिनींनी ज्या टायमाला उठवायचा प्रयत्न केला त्या टायमाला मला असं 5-10 मिनटं हल्ली होतं, त्याच्यानंतर सुद्धा जाग नाही आली. म्हणजे डायरेक्ट त्याच्यानंतर जाग आली तर मी उठून बघतो तर नुसतं पळतो इकडे तिकडे, तिकडे कुत्रे बघते तिकडे त्या दिशेने पळायला लागलो.
हं, हं. हं, हं.
मग चोर इकडे आहे का काय, काय इकडे खालती आहे.
रात्री का? हं.
हा रात्री. आणि त्याच्यानंतर मग मी पोलिसांना फोन केला.
त्या स्प्रेनं त्रास वगैरे काय झाला का?
स्प्रेना त्रास नाही झाला, पण मग मला 15-20 मिनटं काही उमजलंच नाही डायरेक्ट, म्हणजे डायरेक्ट बेशुद्ध टाईप पडेल होता असं.
हां, हां. बेशुद्ध.
हॅलो.
पूजा संतोष गोडगे.
हं. काय झालं?
घरी चोर आले होते रात्री 1-1:30च्या दरम्यान.
हं.
त्यांना आल्यानंतर त्यांनी खिडकीतून प्रवेश केला, खिडकी तोडून. आणि खिडकी तोडून नंतर आम्हाला एक तासामध्ये काय झालं काय नाही ते काहीच आठवत नाही आहे. त्याच्यानंतर आम्हाला जाग आल्यानंतर आम्ही सर्व बघितलं आणि शेजारी पण कड्या लावलेल्या होत्या बाहेरून, तर त्यांचा फोन आला होता का कड्या उघडा म्हणून. मग आम्ही गेलो तिथं, कड्या उघडल्या आणि मग त्यांना ते सगळे इकडे पळत आले. मग इथं पाहिलं आम्ही तर सगळं हे झालं होतं. माझं काही सोनं होतं कपाटामध्ये ठेवलेलं, तिथं आम्ही झोपलेलो होतो तरी त्यांनी कपाट उघडून ते सोनं वगैरे घेऊन गेले. असं झालं.
किती तोळे सोनं असेल?
माझं 2 तोळ्याची मोठी पोत होती, ती पण घेऊन गेले.
हं.
अजून माझ्या पायातल्या मुंद्या वगैरे होत्या त्या घेऊन गेले. अजून यांची चैन होती ती पण घेऊन गेले.
काही पैसे वगैरे?
पैसे होते 2-3 हजार रुपये असतील घरात,
किती? मग किती लाखाचं काय असं असेल सगळं?
ते तरी 2-1 लाखापर्यंत गेले असतील.
हां ना.
त्यांचं नाव काय? संतोष काय?
संतोष राधाकृष्ण गोडगे.